वर्षभरासाठी जेव्हा कैरीचं लोणचं बनवतो त्यावेळेस सगळ्यात पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे लोणच्याला बुरशी तर येणार नाही ना? पण आपण लोणचं बनवताना सगळ्यात पहिल्या आणि महत्त्वाच्या ज्या दोन चुका करतो त्याच मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्यामुळे कुठल्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय इतकं छान मस्त रसरशीत वर्षभर टिकणारं लोणचं बनवण्यासाठी प्रामुख्याने कैरी कोणती घ्यायची, हा असा मस्त लालबुंद रंग असलेला घरगुती मसाला कसा तयार करायचा आणि त्यापासून इतकं छान रसरशीत मुरलेलं वर्षभर टिकणारं लोणचं बनवण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी 2 किलो या प्रमाणात ही राजापुरी कैरी घेतली आहे. अशी टणक आणि हिरवीगार रंगाची आपल्याला कैरी घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये अशी भिजायला ठेवायची आहे. पाण्यामध्ये भिजायला ठेवताना काय करायचं, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि मग हे असं मिठाच्या पाण्यात भिजायला ठेवलं म्हणजे काय होतं, सगळं चीक माती कचरा निघून जातो आणि कैऱ्या निर्जंतुक होतात. आता साधारण अर्धा तासानंतर या कैऱ्या व्यवस्थित पाण्यामध्ये भिजल्या गेल्या आहेत, त्यामुळे याची उष्णतासुद्धा कमी होते, सगळा चीक निघून जातो आणि मग असं स्वच्छ आपल्याला एकदम व्यवस्थित सुती कापडाने पुसून घ्यायचे आहेत. आपण वर्षभरासाठी जेव्हा लोणचं बनवतोय तेव्हा हे आपल्याला व्यवस्थित कोरडं करून घेणं फार गरजेचं आहे, कुठेही ओलसर नको. त्याचबरोबर आपण जी सुरी वापरणार आहोत किंवा जे चॉपिंग पॅड किंवा जे काही साहित्य वापरणार असू ते सगळं अगदी कोरडं असावं. त्यानंतर कैरीचं देठ काढलं बघा, याला बरंचसं चीक लागलेलं आहे, याचाच अर्थ कैरी अगदी ताजी आहे. ज्या दिवशी आपण कैऱ्या विकत आणतो बाजारातून त्याच वेळेस आपल्याला लगेच लोणचं तयार करायचं आहे, जरासुद्धा वेळ लावायचा नाही, कारण जर नरम पडली कैरी तर मात्र कैरीचं लोणचं वर्षभर टिकत नाही. आता या बघा, आतून कट केल्यानंतर सुद्धा अगदी चांगल्या पांढऱ्या शुभ्र कैऱ्या आहेत, अशाच आपल्याला हव्या आहेत. आणि मग हा जो अशी परिपक्व झालेली जी कैरी असते, म्हणजे ज्या कैरीमध्ये बाठा तयार झालेला असतो अशी कैरी आणि मोठ्या कैऱ्या ज्या राजापुरी कैऱ्या असतात त्या वापरायच्या. तसेच पहिला पाऊस पडून गेला की मग शक्यतोवर कैरीचं लोणचं वर्षभरासाठी घालतात. आता सगळ्याच मी या अशा कैरीच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. फार मोठ्या नाही किंवा फार लहान केलेल्या नाही आहेत, पण लहान लहान फोडी केल्या की त्या पटकन मुरतात, म्हणून शक्य असेल तेवढ्या लहान करायच्या. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे आणि आपण 2 किलो कैरीचं लोणचं करतोय त्याकरता बरोबर पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि हे मीठही ना आपण भाजून घेतलेलं आहे. एकंदर आपल्याला 200 ग्रॅम मीठ लागणार आहे, त्यापैकीच 4 चमचे मीठ आपण या कैरीच्या फोडींना लावण्यासाठी वापरणार आहोत. आता हे सगळं हळद आणि मीठ या कैरीच्या फोडींना सगळ्या बाजूने हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित लागतं.
आता आपण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक काय करतो ती म्हणजे या कैरीला असं हळद मीठ लावतो आणि या भांड्यामध्येच असंच झाकून ठेवून देतो. असं केल्याने काय होतं, कैरीला जे पाणी सुटतं ते या कैऱ्यांमध्येच मुरलं जातं आणि आपण याच्यावर ठेवतो झाकण, त्यामुळे कैरीला ऊब धरते आणि यातलं मॉइश्चर रिलीज होण्याच्या ऐवजी त्या कैरीमध्येच सगळं पाणी मुरलं जातं आणि आपल्या लोणच्याला खराब होण्यासाठी हेच कारण फार महत्त्वाचं ठरतं. आता काय करायचं तर माझी आजी नेहमी काय करायची, एखादं मोठं भांडं घ्यायची, त्याच्यावर टोपलं ठेवायची, पण आता आपल्याकडे टोपलं नाही त्यामुळे मी हे जाळीचं भांडं ठेवलं आणि त्यावरती या सगळ्या कैऱ्या अशा ठेवून द्यायच्या आहेत. हे असं केल्यामुळे काय होतं तर कैरीला जे पाणी सुटतं ना ते बघा सगळं खाली जमा होतं. या भांड्यामध्ये सुद्धा बघा बरंचसं लगेच आत्ता आपण मीठ आणि हळद लावलं तरीसुद्धा लगेच भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आपण ही जी काही पद्धत वापरली आहे ना यामुळे काय होतं तर कैरीला सुटलेलं सगळं पाणी खाली जमा होतं आणि त्यामुळेच कैरीच्या लोणच्याला अजिबात बुरशी येत नाही. बरं, कैरीच्या फोडीसुद्धा अगदी मस्त छान अशा करकरीत राहतात. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं. तर झाकणसुद्धा असं सुती कापड ठेवायचं की जेणेकरून कैरीच्या फोडींना छान हवा लागते आणि कैरीला आपण जे नेहमीचं साधं ताटाचं झाकण ठेवलं तर ऊब धरते, त्यामुळे असं हे झाकण सुती कापडाचं ठेवायचं आणि मग साधारण 10 ते 12 तास असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता आपण इथे तेल गरम करणार आहोत. हे आपण फोडणीसाठी तेल वापरणार आहोत. तेल अगदी चांगलं गरम केलेलं आहे आणि यामध्ये मोहरी घालून पाहिली तर बघा अगदी छान तडतडून अशी वर आलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि हे तेल आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तोवर इथे बघा मी हे असं जे खडे हिंग असतं ना त्याचं हे पावडर असं हिंग तयार करून घेतलेलं आहे. खडे हिंग स्ट्रॉंग असतं त्यामुळे पोहे खाण्याच्या 2 चमच्याने 2 चमचे हिंग हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हे हिंग जर आपण या तेलामध्ये उकळता टाकलं तर तेल खूप गरम आहे, हिंग सगळं करपून जाईल आणि मग कडवट चव आपल्या लोणच्याला येईल. म्हणूनच थोडा वेळ वाट पाहायची. साधारण एक 4-5 मिनटं झाल्यानंतर मग यामध्ये हिंग घालायचं. तेल प्रचंड गरम होतं त्यामुळे हिंग बघा अगदी फुलून वर आला. एक थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी झालं की मग हिंग आणि यामध्ये हळद घालायची. ही आपली लोणच्याची फोडणी बनवून तयार झालेली आहे. हे असं हिंग छान फुलून वर आल्यामुळे हिंगाचा सुवास इथे छान असा दरवळत आहे, पण हिंग बघा अजिबात करपलेलं नाही आहे. आता हे आपल्याला साधारण कोमट होईपर्यंत तेल बाजूला ठेवायचं आहे. तोवर आपण इथे लोणच्याचा मसाला तयार करतोय. 200 ग्रॅम आपण मीठ घेतलं होतं, त्यापैकी 4 चमचे मीठ मी कैरीच्या फोडींना लावण्यासाठी वापरलं होतं आणि बाकीचं शिल्लक राहिलेलं मीठ आता मी इथे भाजून घेत आहे. सुरुवातीला जे 4 चमचे मीठ घेतलं ते सुद्धा भाजूनच वापरलं होतं.
भाजलं की आपल्याला लगेच लोणच्यासाठी वापरायचं आहे. पुन्हा जर आपण भाजून पुन्हा तसंच ठेवून दिलं ना तर काय होतं, पुन्हा हवेतली आर्द्रता मिठामध्ये शोषली जाते आणि मिठामध्ये मॉइश्चर तयार होतं. त्यामुळे आपल्याला हे असं चटका बसेपर्यंत चांगलं मीठ भाजून घ्यायचं आहे. कधीही लोणच्यासाठी मीठ भाजूनच घ्यायचं, म्हणजे लोणच्याला बुरशी येत नाही किंवा लोणचं खराब होत नाही. आता इथे मी पाव किलो या प्रमाणामध्ये ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. लोणच्यासाठी मोहरीची डाळ ही आवश्यकच आहे आणि ही तुम्हाला कुठेही किराणा सामानाच्या दुकानामध्ये नक्की मिळेल. आता ही डाळ अगदी मंद आचेवरती हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, फार भाजायची नाही, नाहीतर कडवट चव लोणच्यामध्ये उतरू शकते. फक्त 1-2 मिनटं मी भाजून घेतलं आणि गरम झाली की लगेच काढून घेतली. त्यानंतर 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि त्या चमचाभर तेलामध्ये 1 टीस्पून मेथी दाणे घातले आणि ते सुद्धा असे हलकेसे परतून घेतलेले आहेत. आता आपण इथे लोणच्याचा मसाला तयार करतोय, त्याकरता मीठ मी गरम घातलेलं आहे, त्याच्यावरती गरम ही मोहरीची डाळ घातलेली आहे. त्याचबरोबर जे आपण तळून घेतलेले मेथीचे दाणे आहेत ते घालायचे. जर तुम्हाला असे अखंड मेथीचे दाणे आवडत नसेल तर मिक्सरला फिरवून घेतले तरीही चालेल, पण यापेक्षा जास्त प्रमाण घेऊ नका, नाहीतर कडवट चव लोणच्यामध्ये येते. आता आपल्याला 8 चमचे हे लाल तिखट घालायचं आहे. मी हे बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरत आहे, कारण बेडगी मिरचीला रंगही सुरेख असतो, त्याचबरोबर तिखटपणाही असतो. जर तुम्हाला आणखीन छान लालबुंद हवा असेल तर तुम्ही काश्मीरी मिरचीचं लाल तिखट वापरलं तरीही चालेल. साधारण 8 चमचे मी लाल तिखट वापरलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे थोडं कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आता आपला हा घरगुती मसाला बनवून तयार झालेला आहे. हा एकदा चांगला असा मिसळून घ्यायचा आणि मग यावरती आपल्याला ही फोडणीचं जे आपण तेल तयार करून ठेवलेलं आहे ते घालायचं. फक्त एवढीच काळजी घ्यायची की हे तेल आपलं कोमट असायला हवे, फार गरम नको, नाहीतर सगळे मसाले करपतील आणि लोणच्याला रंग काळपट येतो. हे एकदा असं तळापासून हलवून घ्यायचं आणि हे असं कोमट तेल आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. कोमट तेल घातल्यामुळे काय होतं तर आपल्या या मसाल्यांचा रंग छान खुलून येतो. अगदी आपण कडकडीत उकळतं जर गरम तेल घातलं असतं तर मसाले करपून जातात आणि मग लोणच्याला काळपट रंग येतो. पण बघा काय सुंदर असा लालबुंद आपला रंग आलेला आहे. आपला हा आता लोणच्याचा मसाला तयार आहे. पण बघा इथे असं अगदी मसाला बुडून थोडंसं तेल वरती शिल्लक राहिलेलं आहे, असंच व्हायला पाहिजे. पण जर तसं झालं नसेल तर थोडंसं तेल तुम्ही गरम करून मग कोमट करून यामध्ये घालू शकता. इथे आपल्या कैरीच्या फोडीसुद्धा आता छान अशा मुरल्या आहेत. बघा यामध्ये जरासुद्धा पाणी शिल्लक राहिलं नाही आहे, कारण आपण याच्यावरती झाकणही ठेवलं नव्हतं किंवा पातेल्यामध्ये सुद्धा या फोडी ठेवल्या नव्हत्या. तर या अशा चाळणीत ठेवल्यामुळे सगळं पाणी बघा किती पाणी हे सगळं निथळून गेलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवलं नव्हतं म्हणून या कैरीला ऊबसुद्धा धरली नाही. फोडी अगदी छान मस्त अशा करकरीत राहिल्या आहेत.
आता आपल्याला या फोडी पुन्हा वाळवण्याची गरज लागत नाही, नाहीतर काय होतं पुन्हा आपण फोडी वाळवतो त्यानंतर काय होतं तर त्या बऱ्याचशा कडक होतात आणि लोणचं अगदी कोरडं तयार होतं. पण या पद्धतीने जर लोणचं केलं ना तर या कैरीच्या फोडी वाळवण्याची सुद्धा गरज लागत नाही आणि आपलं लोणचंसुद्धा छान रसरशीत असं तयार होतं. आता आपण हे मसाला जो काल तयार करून ठेवला होता त्यालासुद्धा बघा काय सुंदर रंग आलेला आहे आणि तेलही अगदी छान सुटलेलं आहे. आता या कैरीच्या फोडी सगळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला ना तेलाचं प्रमाण अगदी फार कमी वाटतं, पण जसजसं लोणचं मुरत जातं ना तसतसं लोणच्याच्या वर तेल यायला लागतं. त्यामुळे सुरुवातीलाच तेल घालण्याची खूप घाई करायची नाही. आता जरी यामध्ये आपल्याला तेल कमी वाटत असेल आणि लोणचं अगदी कोरडं वाटत असेल ना तरीसुद्धा जसजसं हे लोणचं मुरत जातं तसतसं ना अगदी ते छान असं मऊ होतं आणि तेल त्याला सुटायला लागतं. तर आता हे असं चांगलं दाबून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. साधारण 1 ते 2 दिवस आपण हे असं झाकून ठेवून देणार आहोत. म्हणजे लोणच्याला ना अगदी थोडं थोडं असं छान हळूहळू तेल सुटेल आणि लोणचंसुद्धा छान मुरलं जाईल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवतीये बघा, कालच्यापेक्षा आज थोडंसं तेल वर आलेलं आहे आणि थोडंसं असं रसरशीत लोणचं दिसत आहे. पण अजूनसुद्धा एक दिवस आपण ठेवलं ना तर आणखीन तेल वर येईल. जेवढं आपण तेल घातलं ना तेवढं सगळं तेल लोणचं मुरलं की वर येतं. त्यामुळे सुरुवातीलाच लोणच्यामध्ये तेल घालायची कधीही घाई करायची नाही. आता हे पुन्हा आपण एकदा हलवून घेतलं आणि असं पुन्हा दाबून जसं आपण आधी केलं होतं त्याच पद्धतीने हे असं दाबायचं, अगदी घट्ट दाबून ठेवायचं म्हणजे तेल सगळं वर येतं. आता मी तुम्हाला हे तिसऱ्या दिवशी दाखवत आहे. बघा तेल बरंचसं वर आलेलं आहे आणि लोणचं आपलं छान असं मुरलेलं आहे. आता तिसऱ्या चौथ्या दिवसापासून आपण ह्याला खायला घेऊ शकतो, पण आणखीन जसजसं मुरत जाईल ना तसतसं हे लोणचं आणखीन छान असं रसरशीत तयार होईल. आता आपण हे बरणीत कसं भरायचं ते पाहूया. इथे मी ही काचेची बरणी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून पुसून आणि वाळवून घेतलेली आहे. उन्हामध्ये चांगली वाळवून घ्यायची म्हणजे लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर सुद्धा अजिबात खराब होत नाही. आणि भरताना सुद्धा बघा हे असं अगदी चांगलं घट्ट दाबून भरायचं म्हणजे सगळं तेल वर येतं आणि बरणीमध्ये हवेची पोकळी शिल्लक राहत नाही. हवेची पोकळी शिल्लक राहिली ना तर बऱ्याचदा लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता हे असं चांगलं घट्ट दाबून मी हे लोणचं चांगलं भरून घेतलेलं आहे. लोणच्याच्या बघा अगदी वरपर्यंत तेल आलेलं आहे. जर असं आलं नसेल तर मात्र तुम्ही गरम करून पुन्हा कोमट केलेलं किंवा थंड केलेलं तेल यामध्ये घालू शकता. तुम्हाला ही आजची माझी लोणचं बनवण्याची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.